नमस्कार, Tuhi Re Majha Mitwa या सिरियलच्या प्रोमोत आपण पाहत आहोत. इथे चाळीत सगळेजण पाणी भरण्यासाठी नळावरती गेलेले असतात. त्याच वेळेला इथे ईश्वरी आणि नम्रताही इथे जात जात असते आणि अर्णव पाहतो की हे सगळेजण पाणी भरायला एवढी गडबड करताय, आपणही हेल्प करावी. तिथे जाऊन तो तिथे भरपूर बायकांना हंडे भरून देण्यात मदत करत असतो आणि ते उचलून देण्याचीही मदत करतो. सगळेजण फार खुश असतात. जावई तर खूप चांगला आहे, सगळ्यांना खूप मदत करतोय म्हणून. आता इथे ईश्वरी रागवते आणि जावई जाळीचा काही नोकर नाही इथे मदत करायला आलाय असं म्हणत त्याला हाताला फरफटत ती बाहेर काढते आणि सांगते, तुम्ही ना अशी कुणाची मदत केलेली मला अजिबात आवडणार नाही, तुम्ही जाळीचे जावई आहात जावई. तर तो तिला म्हणतो, इतकी पजेसिव्ह कशी झालीस तू, माझा नवरा माझा नवरा करत आहे. त्यावेळेला ती म्हणते, पजेसिव्ह नाही हो, मी तुमच्यावर प्रेम करते मनापासून. आता इथे ईश्वरीने प्रेमाची कबुली दिली आहे आणि आता नवीनच ट्विस्ट सिरियलमध्ये येणार, तो पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.